अमरावती जिल्ह्यातील खदानीवरील ब्लास्टिंगला माजी मंत्री विखे पाटील यांनी स्थगिती दिल्यानंतर सुद्धा अनेक खदानीत बोर ब्लास्टिंग सुरूच आहे. अशात आता अमरावती जिल्हा ट्रॅक्टर ब्लास्टिंग युनियनने आक्षेप घेतला. याबाबत युनियन वतीने जिल्हाधिकाऱ्यांना 11 ऑगस्ट रोजी निवेदन सादर केले होते. खदानीतील ब्लास्टिंग बंद झाली नाही तर 11 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात करणार असा अल्टिमेट दिला होता. यावर प्रशासनाने कोणतीच दखल न घेतल्याने अखेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस असून जोपर्यंत बोर ब्लास्टिंग बंद होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा विद्यासागर होले यांनी दिलाय.
विद्यासागर होले, जिल्हा ट्रॅक्टर ब्लास्टिंग युनियन सदस्य. हे जे आमचं आंदोलन आहे हे जवळपास 5 वर्षापासून चालू आहे, म्हणजे 2020पासून. त्याच्यानंतर 2022मध्ये महसूल मंत्री त्यावेळचे विखे पाटील साहेब यांनी बोरब्लास्टला अमरावती जिल्हा स्थगिती दिली आहे. स्थगिती दिल्यावरही पूर्ण जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत बोरब्लास्ट चालूच आहे. यासाठी आम्हाला पुन्हा ह्या लढा पुन्हा चालू करावा लागला. आम्ही शेवटपर्यंत लढाच देत राहू ना, उठूच नाही ना.